चार ऑक्टोबरला yari dosti group पालघर यांच्या माध्यमातून नवरात्र उत्सवानिमित्त गरजू आजींना लुगड्यांचे वाटप करण्यात आले. नवरात्र म्हणजे देवींची उपासना आणि पूजेचा काळ. याच भावनेने प्रेरित होऊन या ग्रुपने गरजू आणि वयोवृद्ध आजींना देवीच्या स्वरूपात पाहून त्यांना लुगड्यांचा उपहार दिला. या उपक्रमासाठी ग्रुपने अशा आजींचा शोध घेतला ज्यांना खरोखरच लुगड्यांची आवश्यकता होती. या मदतीमुळे त्यांना फक्त वस्त्र नाही तर एक नवा आधार आणि सन्मान मिळाला. त्यातही या वयोवृद्ध महिलांना मिळालेला आनंद अनमोल होता. yari dosti group हा केवळ मदतीसाठी नव्हे तर सामाजिक जबाबदारी म्हणून निस्वार्थ भावनेने असे उपक्रम राबवत असतो. ग्रुपमधील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन निधी गोळा केला आणि त्या निधीतून समाजसेवा केली. या उपक्रमामुळे गरजू आजींना मदतीचा हात देऊन त्यांना एक नवीन ऊर्जादायी अनुभव देण्यात आला. सामाजिक कर्तव्य निभावणाऱ्या यारी दोस्ती ग्रुपचे या उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.